शहादा तालुक्यातील शहाणा व अन्य गावातील आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या राजू पेंढारकर, कृषी अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना तात्काळ पदावरून हटवा व आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेचा लाभ मिळवून द्या, या मागणीसाठी आम्ही दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती शहादासमोर आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे ठिय्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. या आंदोलनाची दखल घेऊन माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी आम्हाला संघटनेला एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये या राजू पेंढारकर कृषी अधिकारी यांची शहादा तालुक्यातून धडगाव येथे हकालपट्टी केलेली आहे. त्यांचा इथला शहादाचा कारभार त्यांनी काढून घेतलेला आहे. आमची एक मागणी मान्य झालेली आहे, परंतु दुसरी जी मागणी आहे की आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी आमच्याकडे 2 दिवसाची मुदत मागितलेली आहे. या 2 दिवसात त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी कारवाई करणार आहोत, असं आश्वासन माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांनी आम्हाला दिलेलं आहे. म्हणून उद्याचं दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजीचं आमचं ठिय्या आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत. परंतु लाभार्थ्यांना जर लाभ दिला गेला नाही तर आम्ही तिसऱ्या दिवशी पुन्हा आंदोलनाचं निवेदन देणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.